नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Officer Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, UPSCने एक योजना, UPSCची अभिनव योजना आहे प्रतिभासेतू म्हणून. तर ही योजना UPSCमध्ये अपयशी उमेदवारांसाठी आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधीच म्हणावी लागेल. UPSC परीक्षेची पार्श्वभूमी पाहिजे या योजनेसाठी. लाखो उमेदवार IAS IPS बनण्यासाठी दरवर्षी परीक्षा देतात, परंतु बहुसंख्य उमेदवारांना यश मिळत नाही. अनेकांना पुढील संधी मिळवण्यासाठी पुन्हा तयारी करावी लागते. त्यामुळे बरेचसे वर्ष हे त्यात निघून जातात. त्यामुळे UPSCने अभिनव योजना प्रतिभासेतू म्हणून आणली आहे. तर ही योजना काय आहे? UPSCने सुरू केलेली ही एक नवीन योजना आहे. उद्दिष्ट अपयशी उमेदवारांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे. नाव आहे प्रतिभासेतू योजना. त्याचे प्रमुख वैशिष्ट्य आहे की खाजगी आणि सरकारी संस्थांशी थेट संपर्क होईल. उमेदवारांच्या प्रोफाईल संस्थांपर्यंत पोहोचवल्या जातील. संस्थांना योग्य उमेदवार शोधायला मदत होईल. नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होईल. तसेच रोजगाराचा मार्ग अधिक सोपा होईल. ही ही प्रमुख वैशिष्ट्य आहे या योजनेची. UPSC संबंधित परीक्षा घेते. नागरी सेवा, भारतीय वनसेवा, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, अभियंता सेवा, संयुक्त भूगर्भशास्त्र, संयुक्त आर्थिक सेवा, भारतीय सांख्यिकी सेवा, भारतीय साहित्यिक सेवा, संयुक्त वैद्यकीय सेवा अशा प्रकारच्या परीक्षा घेत असते. त्यातले विद्यार्थी या योजनेस पात्र आहेत. सेतू पोर्टलवरील उमेदवारांची माहिती. UPSCच्या सेतू पोर्टलवर रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. CV, पात्रता, गुण अपलोड करणे गरजेचे आहे. संस्थांना शोध घेणे सोपे होणार आणि नोकरी मिळण्याची शक्यता वाढणार आहे. तर निष्कर्ष काय आहे? तर UPSCतील अपयश म्हणजे शेवट नाही. प्रतिभासेतू योजना म्हणजे नव्याने संधीची दारे उघडणार आहेत. सरकारचा उद्देश काय आहे? योग्य प्रतिभेला योग्य संधी देणे. UPSC परीक्षेत अपयश आले तरी चिंता नको. प्रतिभा योजना ही अशा विद्यार्थ्यांसाठीच आहे. धन्यवाद.